बंगालमध्ये घडलेली अतिशय नृशंस अशी रेपची घटना, त्या मुलीला मारण्यात आलं, ती डॉक्टर होती. बदलापूरमध्ये नुकताच झालेला किळसवाणा प्रकार, ज्यामध्ये शाळेतल्या दोन लहान मुली, तिसरी चौथीतल्या मुलींना सेक्शुअली अब्यूज करण्याचा प्रयत्न झाला तिकडच्याच एका कर्मचाऱ्याकडून. पण या दोन घटनांपासून सुरुवात नाही होत कथेची. यापूर्वीच्या निर्भयाबद्दल बोलायचं का, त्यानंतर मुंबईमध्ये किंवा भारतभरामध्ये एकतर्फी प्रेमातून मारण्यात आलेल्या मुलींबद्दल किंवा स्त्रियांबद्दल बोलायचं का? किस्से अनेक आहेत, प्रकरणं अनेक आहेत. त्या त्या वेळेला एक हॅशटॅग बनतो, उद्रेकाचा एक मोसम येऊन जातो, पुन्हा सगळं शांत निवांत, समाज पुढे जातो. पण यामागच्या कारणांकडे कधी आपण बघणार आहोत? माणसाला शिक्षा द्या, हातपाय तोडा, पण या पुढे सुद्धा काही गोष्ट आहे की ज्याकडे आपलं दुर्लक्ष होतंय. बायोस्कोप मराठीच्या या एपिसोडमध्ये आपण बंगाल ते बदलापूर आणि यापूर्वीच्या घटना याच्या मागचे काही धागे शोधण्याचा प्रयत्न करणार आहोत. आणि त्यासाठी माझ्यासोबत आहे शाल्मली. शाल्मली ही स्वतः स्क्रिप्ट रायटर आहे, रायटर आहे, सजग वाचक आहे आणि समाजामध्ये वावरत असताना जाहिरातीपासून चित्रपट, कला आणि या सिरियल्समध्ये काम करत असताना तिने विश्व अतिशय जवळून बघितलेलं आहे. तिच्याशी आपण बोलणार आहोत याच विषयावर. शाल्मली, तुझं स्वागत आहे बायोस्कोप मराठी.
Thank you.
Shalmali, यापूर्वी सुद्धा अशा चर्चांमध्ये तुला आपण इन्व्हाइट केलं होतं, तू त्यावेळी सुद्धा बोललेली आहेस आणि मी सोशल मीडिया फॉलो करतो या सगळ्या घटनांनंतर. टोकाच्या प्रतिक्रिया म्हणजे पुरुषच असे आहेत, इथपासून आता मुलींना शाळेत पाठवायचं की नाही याचा प्रश्न पडला, इथपासून ते सजग संवेदनशीलता आपल्यामध्ये नष्ट होत चालली आहे का, आपण कशाला हे सगळं करतो, असे एकदम टोकाचे आणि निराशेच आहेत आणि ते बट ऑब्व्हियस आहेत कारण लोक सगळे दुखावलेले आहेत. तू याकडे कसं पाहतेस?
खरं सांगायला गेलं तर विषण्ण करणारीच घटना आहे. आणि ज्या वेळेला निर्भया प्रकरण झालं होतं त्यावेळेला मला राग आला होता, त्यावेळेला मला त्याच्यावरती रिॲक्ट करावंसं वाटत होतं, त्यावेळेला मी त्याच्याबद्दल लिहिलं होतं, त्याबद्दल मी लोकांशी बोलले होते, डिबेट्स झाली होती, डोळ्यातनं पाणी आलं होतं. या घटना वारंवार घडून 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 आता कदाचित या बाबतीत थोडीशी इनसेन्सिटिव्ह व्हायला लागली आहेत का लोकं, असं वाटायला लागलंय. कारण आता या घटना ऐकून ऐकून त्याच्याबद्दलची रिॲक्शन सुद्धा बोथट होत चाललेली आहे. त्याच्यामुळे कळत नाही आहे नक्की की कसं या गोष्टीला रिॲक्ट करावं, कारण होतच चाललंय. जेव्हा निर्भया प्रकरण झालं त्यावेळेला एवढा उद्रेक झाला लोकांचा आणि तेव्हा वाटलं होतं की त्याच्यातनं काहीतरी निष्पन्न होईल, काहीतरी क्रियाशील गोष्ट होईल त्याच्यामधनं, पण त्याच्यातनं काहीच निष्पन्न झालं नाही. फक्त लोकांचा उद्रेक झाला, लोकं शांत झाली, त्या आरोपींना सुद्धा व्यवस्थित शिक्षा काहींना झाल्या नाहीत, काहींना काही काही ठिकाणी तर काही काही केसेसमध्ये लोकांनीच हे हातामध्ये घेतला, कायदा हातात घेतला. हे सगळे प्रकरणं बघून त्याच्यानंतर सुद्धा कुठल्याही प्रकारचे ठोस कायदे तर केले जातच नाहीयेत आणि तरीसुद्धा याच्यावरती कुठल्याही प्रकारची उकल निघत नाहीये, हे बघून विषण्ण व्हायला होतं.
तू आता म्हणालीस काही ठिकाणी कायदा हातात घेतला. मला पटकन आठवणारं प्रकरण म्हणजे नागपूरमधलं बच्चू यादव. काही वर्षांपूर्वी महिलांनी कोर्टामध्येच त्याला पकडला, गाठला आणि त्याला संपवला.
ॲज अ डिस्क्लेमर, आपण कोणत्याही हिंसेचं समर्थन करत नाहीये, कायदाच पाळला गेला पाहिजे, पण अशा प्रतिक्रिया मात्र बघायला नक्की मिळतात सोशल मीडियावर. हा जरी उद्रेक असला तरी तुला वाटतं की मॉब जस्टिस, विजिलांटे जस्टिसचा या बाबतीत विचार होतोय आणि असा विचार लोकांच्या मनामध्ये येणं या बाबतीत तुला काय वाटतं?
हे शॉकिंग आहे, कारण खरं तर असं नाही झालं पाहिजे. लोकांचा कायद्यावरती विश्वास असला पाहिजे आणि कुठेतरी कायद्याने लोकांच्या सुरक्षिततेचा विचार करून त्याप्रमाणे जस्टिस दिला गेला पाहिजे त्या पर्टिक्युलर याच्यासाठी. पण तसं कुठेतरी कुठेतरी ती गॅप दिसते की तसं कुठेतरी होत नाहीये का? Maybe that is the reason why लोकांचा उद्रेक अशा तऱ्हेने होतोय का, जो नाही झाला पाहिजे, which is wrong actually. हातामध्ये कायदा घेणं लोकांनी हे कधीच एका काय म्हणतात त्याला, सक्षम सिस्टीमच्या समाजाचं लक्षण नाहीये खरं तर. त्यामुळे हे खरं तर नाही झालं पाहिजे. पण तरीसुद्धा लोक आज वारंवार या गोष्टीच्या बाबतीत बोलतायत, तर मला वाटतं कायदा आणि सुव्यवस्था या गोष्टीच्या बाबतीत पुनर्विचार या प्रॉब्लेमच्या बाबतीत झाला पाहिजे असं कुठेतरी वाटतं.
ते जे सारखे काही संस्कृती रक्षक म्हणा किंवा काही मनामध्ये त्यांच्या भावना चांगल्या असतील, पण ते म्हणत असतात की लाईक सातच्या आत घरातवाली संस्कृती, की आता अशा प्रकारे सातच्या आत घरात हा एक सांस्कृतिक एक पॅरामीटर बनलेला आहे की तुम्ही त्यांना रक्षण करा, स्त्रीच्या काय आरक्षणाची नाही रक्षणाची गरज आहे, सातच्या आत घरात त्यांच्या वागणुकीवर, पेहरावावर, असं जे बोलणारे असतात त्यांना ही एक प्रकारे चपराक आहे की दुसरी तिसरीतल्या चौथीतल्या मुलींनाही सोडत नाहीये, डॉक्टरकीचा ॲप्रन घातलेल्या मुलीलाही सोडलं जात नाहीये, ही त्यांना चपराक आहे एक प्रकारे.
खरं सांगायला गेलं तर कुठल्याही प्रॉब्लेमचं सोल्युशन हे त्या याला म्हणजे ज्याच्यावरती तो गुन्हा होतो, ज्याच्याबरोबर टीमला जबाबदार धरण्यात काही अर्थच नाहीये खरं सांगायला गेलं तर.
विक्टीमला जबाबदाऱ्या नका देऊ.
तुम्ही इकडे ज्या वेळेला संरक्षणाचा विचार करता, म्हणजे अशा तऱ्हेने की तुम्ही 7च्या आत मुलींना घरामध्ये घेऊन या, त्यांना बाहेर पाठवूच नका, हे तुम्ही ज्या वेळेला म्हणता त्यावेळेला तुम्ही त्या विक्टीमला तिकडे कुठेतरी रिस्ट्रिक्ट करण्याचा प्रयत्न करताय. पण तुमचा आरोपी जो आहे तो बाहेर फिरतोय, तुमचा जो कोणी पर्पट्रेटर आहे तो बाहेर फिरतोय. तुम्ही पर्पट्रेटर बद्दल काय करणार त्याचा विचार करा. तुम्ही संस्कृती रक्षक असाल तर तुम्ही संस्कृती त्या पुरुषांच्या आणि त्या मुलांच्या मनामध्ये कशी रुजवायची याचा जास्त विचार केला पाहिजे, ते जास्त महत्वाचं आहे. नाही की लहान मुलींना आणि बायकांना घरामध्ये. बरं, लहान मुली हा तर पुढचा विषय झाला. माझं म्हणणं आहे की इकडे ही जी हे आहे म्हणजे समाजाच्या विरुद्ध जी काही विचित्र विचारसरणी असलेली लोकं आहेत त्यांची मनोवृत्ती कुठपर्यंत गेलेली आहे, म्हणजे खरं तर संस्कृती रक्षण करण्यासाठी कुठपर्यंत जाऊन या लोकांना सुधारण्याची गरज आहे हे आपल्याला याच्यातनं दिसून येतं.
एक असाही सूर बघायला मिळाला की सो ती माणसं अशा अर्थानं सांगायचा प्रयत्न करतायत की हा एका क्लासचा मुद्दा आहे. म्हणजे उदाहरणार्थ बदलापूरमध्ये कुणी केलं, एका विशिष्ट प्रकारच्या काम करणाऱ्या वर्गातल्या माणसाने केलं, आणखी कुठे बंगालमध्ये हे कुणी केलं, एका वर्किंग क्लासमधल्या माणसाने केलं. सो त्यांचं असं म्हणणं आहे की नॉन एज्युकेटेड, कमी एज्युकेटेड, विशिष्ट स्तरातून आलेले या लोकांकडनं असल्या घटना घडतात कारण त्यांना काही कळत नसतं, ते just they submit to their instincts आणि ते तसं करतात. तुला असं वाटतं असा काही भेद आहे का? का व्हाईट कॉलरच्या आत सुद्धा जनावरच दडलेली आहेत?
मनोवृत्ती ही कुठल्याही प्रकारच्या आर्थिक आणि याने म्हणजे सोशो इकॉनॉमिकल याच्यामधनं येत नसते, मला असं वाटतं. कारण ॲक्च्युली विकृत माणसं ही कुठल्याही याच्यामध्ये दिसलेली आहेत. आत्ता एक दोन आपण उदाहरणं जर बघितली तर त्याच्यामध्ये एखादी पर्टिक्युलर हे जर दिसली तुम्हाला, एक स्टेट ऑफ लाईफमधली लोकं दिसली, तर आपण असं म्हणून बाजूला होणं हे थोडंसं म्हणजे काय म्हणतात त्याला, it's ignorance I will say. इतकं इग्नोरंट राहून चालणार नाही, कारण ही मनोवृत्ती सर्वदूर पसरलेली आहे. या मनोवृत्तीचा समूळ नायनाट हा फक्त लोकांना त्या
मी तुला एक थेट प्रश्न विचारतो की त्या बंगाल किंवा बदलापूरमधल्या लोकांना, म्हणजे ज्याने हे केलं त्यांच्या वर्किंग क्लासबद्दल बोलण्याच्या ऐवजी आपण सगळे सो कॉल्ड व्हाईट कॉलरमध्ये काम करणारी मंडळी आहोत, आपले प्रोफेशन्स तशी आहेत. तुला अशा प्रोफेशनमध्ये सुशिक्षित चांगल्या वर्गातून आलेल्या अशा लोकांमधली सुद्धा जनावरांचा ग्लिम्स कधी पाहायला मिळालेला आहे? विशेषतः तुझं माझं क्षेत्र आहे, लोकांशी मध्ये जाणारं क्षेत्र आहे, तू सिरियल आणि याच्या इंडस्ट्रीमध्ये आहेस, मी मीडियामध्ये आहे. तुला असं वाटलं की हे पण असेच आहेत, फक्त त्यांना ते शक्य होत नाहीये? अनेकदा करणं करता न येणं हाही आमची नैतिकता असते, असा पण प्रॉब्लेम आहे.
लोकांचे खूप वेगवेगळे पैलू मी माझ्या अख्ख्या जर्नीमध्ये बघितले, कारण ऑब्व्हियसली माझ्या कामाचा एक मेजर पार्ट हा कॅरेक्टर स्टडीसुद्धा असतो. आणि it is amusing sometimes to see की बरीच लोकं जी असतात ते अशा वेगवेगळ्या प्रकारच्या इच्छा आकांक्षा मनात बाळगून असतात, ज्या आपल्याला विकृत वाटू शकतील, पण त्यांचं एक्सप्रेशन जे असतं ते वेगळं असतं आणि ते त्याप्रमाणे ते एक्सप्रेस करून मोकळे होतात. कदाचित ते समाजमान्य याने वेजने ते एक्सप्रेस करण्याचा प्रयत्न करतात किंवा ती गोष्ट स्वतःमध्ये दाबून ठेवतात. पण म्हणून लोकांमध्ये, कुठल्याही प्रकारच्या लोकांमध्ये अशा तऱ्हेच्या भावना नसतातच असं नाहीये, असतात. आपल्याला सरळ सुधे दिसणाऱ्या लोकांमध्ये सुद्धा अशा भावना असू शकतात. फक्त माणूस आणि जनावरातला फरक इतकाच की माणूस त्या गोष्टी स्वतः दाबून, स्वतःला सांगून त्या रिझॉल्व्ह करू शकतो आणि जनावर हा त्याच्यावरती ॲक्ट करून मोकळा होतो. त्याच्यामुळे तुम्ही जनावर आहात का माणूस आहात हे तुमचं तुम्हाला ठरवावं लागतं. आणि त्यातल्या त्यात मी म्हणेन की जी लोकं स्वतःतल्या पाशवी वृत्तींना थांबवू शकतात ती अजूनही सुसंस्कृत आहेत असं मी म्हणेन.
एक मुद्दा असा मांडला जातोय की यावर म्हणजे थेट काय लिंगच्छेदन असेल, क्रूर त्यांना हे द्या, सगळ्यांसमोर फाशी द्या वगैरे, किंवा डिटरन्स तयार होईल. म्हणजे महाराष्ट्रातल्या एका राजकीय नेत्यांना तर स्पष्टपणे काही वर्षांपूर्वी राज ठाकरे म्हणाले होते की अशा बाबतीत सरळ जे गल्फ कंट्रीजमधले कायदे आहेत तसेच लागू केले पाहिजेत. आणि असं काही घटना घडली की सोशल मीडियावर सुद्धा पूर येतो की असेच घटने पाहिजे, अशाच काहीतरी घटना शिक्षा पाहिजेत. तुलाही वाटतं असं की नेहमीच्या शिक्षा, पुन्हा फाशी, जोपर्यंत ती व्यक्ती मरत नाही तोपर्यंत फाशी होत नाही, तुम्हाला मग 10-15 वर्षाची जेल होते, मग त्याच्यामध्ये वकील म्हणतो की इन्स्टेबल आहे, याच्यावर बाकीचे काही प्रेशर्स होते वगैरे वगैरे, त्याचा आधीचा रेकॉर्ड नाहीये आणि ते होत नाही, कारण डिसीज कायदा आहे, आपण कायद्याच्या जगात राहतो. तुला काय वाटतं, फास्ट ट्रॅक कोर्ट, फाशी, लिंगच्छेदन, मारूनच टाका वगैरे वगैरे, काय वाटतं तुला सोल्युशन शिक्षेच्या बाबतीत?
लिंगच्छेदन, मारून टाका वगैरे हे जे काय प्रकार आहेत ना, हे सुद्धा आपल्या समाजातल्या लोकांचा एक पाशवीच रिॲक्शन आहे त्या गोष्टीला, खरं सांगायला गेलं तर. कारण असंच जर करायचं असतं तर आपण समाज कशाला निर्माण केला असता, आपण कायदे कशाला निर्माण केले असते, आपण कोर्ट कशाला निर्माण केलं असतं? ते आहे कारण याच्यावरती तोडगा आपण सिव्हिक याने काढू शकतो, आपण सिव्हिलाइज वेने काढू शकतो, बरोबर आहे. बट प्रॉब्लेम हा होतोय की कुठेतरी गॅप आहे. As you said it correctly, की त्या माणसाला जोपर्यंत त्या व्यक्तीचं, त्या विक्टीमचं जोपर्यंत हत्या होत नाही तोपर्यंत त्याला कॅपिटल पनिशमेंट दिली जात नाही, तोपर्यंत त्याला कडक सजा दिली जात नाही. आता यावेळेला काय होतं की लोकांचा जो उद्रेक आहे तो याच्यामधनंच येतोय की तो माणूस स्कॉट फ्री जाणार आहे. काही दिवसांमध्ये he will be walking around the street and again thinking about predating somebody. कोणाचा तरी पुन्हा तोच प्रकार करण्यासाठी तो मोकळा असणार आहे. माझं म्हणणं आहे की याच्यासाठी ही रिॲक्शन जरी चुकीची असली तरी त्या रिॲक्शनला काय कारणीभूत आहे याचा विचार करणं गरजेचं आहे. ती गोष्ट होतच नाहीये, कुठेतरी ती गॅप भरलीच जात नाहीये. म्हणजे त्या दिल्या गेल्या जाणाऱ्या याच्यामध्ये पनिशमेंटमध्ये आणि लोकांच्या उद्रेकामधली जी गॅप आहे ना, याच्यामध्ये कुठेतरी कायदा सुव्यवस्थेने त्याच्यामधली ती गॅप भरणं गरजेचं आहे. त्यासाठी कायदे होणं गरजेचं आहे. फास्ट ट्रॅक कोर्ट डेफिनेटली असला पाहिजे, कारण या तऱ्हेचे जे प्रॉब्लेम्स असतात हे किती दिवस तुम्ही हे करताय ना, जितके दिवस तुम्ही लांबवाल ना तितकं त्या विक्टीमच्या नातेवाईकांना, त्या विक्टीमला जर जिवंत असेल तर यांना भयंकर त्रासामधनं जावं लागतं. आणि हा जो त्रास आहे हा अमानुष आहे, तर तो कमी करण्यासाठी आणि त्या विक्टीमला मी म्हणतात जसं की justice delayed is justice denied almost. So एवढा तुम्ही डिले करू नका की तो ऑलमोस्ट डिनाय केल्यासारखंच होईल. आणि हे जर होत गेलं तर लोकांचा राग कमी होत जाईल आणि त्यांची जी ही काय रिॲक्शन येते जी एका अर्थी पाशवी आहे ती रिॲक्शन सुद्धा येणार नाही असं मला वाटतं.
एक कंडिशनिंग होतंय असं मला फील येतोय आपोआप, आणि अगदी ते थोड्या लेवल आहे. उदाहरणार्थ अशी आता ॲप्स आलेली आहेत महिलांच्या सुरक्षिततेसाठी, तुमचं लोकेशन शेअर करा, तुम्हाला कुठे काय अचानक अडला तर तुम्हाला काहीतरी मेसेज पाठवता येईल वगैरे. ही मेसेज हे बरोबर आहेत, ह्या सुरक्षिततेसाठी पाहिजे, पण पुरुषांना अशा ॲपची गरज नाही आहे, हे स्त्रियांना. आता उदाहरणार्थ माझा एखादा ॲप असेल की जे कॉन्स्टंट लोकेशन माझं ट्रेस करत असेल, so inevitably I am compromising my privacy of relocating, transporting anything or I am travelling myself. तर ह्या छोट्या छोट्या गोष्टीतून कंडिशन. अरे मग आता उदाहरणार्थ काय, ऑफिसमधल्या किंवा तुमच्या कॉम्प्लेक्समधल्या जे ब्लाइंड स्पॉट्स आहेत, CCTV नाही, तिथे जाऊ नका, शक्यतो अंधाऱ्या जागा टाळा, रस्ते टाळा. आता म्हणताना ते बरोबर आहे, खरंच टाळायला हवं, सुरक्षितता पुरुषांसाठी पण आहे, पण असं करत करत हळूहळू कंडिशनिंगच्या दिशेने आपण जाऊ. आणि हे वाटतंय तुला की आपल्या ज्या क्लेम केल्या पाहिजे जागा, मी कुठेही असेन, मी ब्लाइंड स्पॉटला असेन नाही तर उघड्या रस्त्यावर असेन, मी दिवसा असेन किंवा रात्री असेन, पण माझ्या याच्यावर हळूहळू अतिक्रमण यायला लागले या सगळ्या प्रकरणामुळे.
अतिक्रमण आधीपासनं आलेलंच होतं, हे होतंच, हे दिसत नव्हतं फक्त, हे इतक्या उघडपणे बोललं जात नव्हतं, पण हे होतंच. नाही म्हटलं तरी सुद्धा रात्री एक साधारण 10 वाजले घरी यायला की त्याच्यानंतर आई बाबा फोन करायचेच की बाई गं कुठे आहेस, तुझ्या बरोबर कोण आहे, त्यांचा नंबर शेअर कर. प्रत्येक मुलीबरोबर हे झालेलं आहे. आता आम्ही वर्किंग विमेन आहोत, आम्हाला आता या अशा चॅलेंजिंग फील्ड्समध्ये काम करतो की जिकडे आम्हाला यायला उशीर होणं, त्याच्यानंतर हे सगळं खूप हे आहे, नॉर्मल आहे. अशा वेळेला आमच्या घरच्यांना आमच्या सेफ्टीची काळजी वाटणं हे आधीपासून होत होतं, होतच होतं. का? कारण ही पाशवी वृत्ती तेव्हाही समाजात होती. फक्त आता काय झालंय की आता त्याच्यासाठी आणखीन आपण वेगवेगळे टूल्स निर्माण केले आहेत ट्रॅक करण्यासाठी, हे ते ते, त्यामुळे या गोष्टी समोर यायला लागल्यात. पण हा प्रॉब्लेम ऑलवेज होताच.
माझा सेकंड लास्ट हा प्रश्न मी मानतो की माझा स्वतःचा हायपोथेसिस आहे की लोक त्या आरोपीकडे बघताय, त्याला शिक्षा झाली पाहिजे, नक्कीच झाली पाहिजे, पण त्याच्या रूट कॉजपर्यंत जर का जायचं म्हटलं तर माझा असा कयास आहे की पॉर्न कंटेंट हा जो आता अतिशय रेडीली उपलब्ध झालेला आहे आणि त्यासाठी तुम्हाला पॉर्न वेबसाईटवर पण जायची गरज नाही आहे. AI generated अशी पेजेस आहेत, अशी हँडल्स आहेत की जिकडे असा कंटेंट टाकला जातो, फिल्म्समधल्या किंवा असे कुठलेतरी क्लिप्स टाकल्या जातात. याचा सारखा मारा झाल्यानंतर जे कंडिशनिंग होत असेल आणि ज्याला माहिती आहे की याची मी चॅनलाइज कशी करू माझ्या मनातली ही वासना, त्याच्याकडनं या गोष्टी होत असतील, त्याच्यामध्ये त्या माणसाचा कोणताही आपण सपोर्ट नाही करत आहोत, पण प्रत्यक्ष कृतीच्या मागच्या कॉजला आपण भिडणार आहोत का? तर माझं असं म्हणणं आहे की पॉर्न कंटेंट याच्या मागचा मोठा कल्प्रिट आहे. तू सुद्धा मीडियातून आहे, मी सुद्धा, आपण मीडिया क्रिएशन मधल्याच मीडिया इंडस्ट्रीतून आहोत. पॉर्न कंटेंटबद्दल तुझं काय मत?
प्रसन्न, आपण पॉर्न कसं थांबवणार, माझा प्रश्न हा आहे याच्यावरती. ओके, मी हे मान्य करते की पॉर्न कंटेंट भयानक असतो आणि आता तर आणखीन भयानक होत चाललाय, कारण हे सगळ्या अननॅचरल गोष्टी त्याच्यामध्ये इन्कॉर्पोरेट होऊ लागल्या आहेत. AI unnatural things generate करायला समर्थ आहे, रिअलिस्टिकली जनरेट करायला समर्थ आहे, पण आपण हे थांबवणार कसं, हा माझा प्रश्न आहे. तू कुठलीही गोष्ट जेव्हा दाबायचा प्रयत्न करतोस ना, तो त्यावेळेला दुपटीने उसळून बाहेर येते. ज्या वेळेला तुम्ही सोडता त्यावेळेला, तुम्ही जेव्हा नाही म्हणाल ना त्यावेळेला ती प्रवृत्ती आणखीन त्याच्याकडे आकृष्ट होणार आहे. आणि हीच गोष्ट होत आलेली आहे पॉर्नबद्दल. आपण पॉर्न, आपल्याकडे बऱ्याचशा पॉर्न साईट्स बॅन केल्या गेल्या, हे केलं गेलं, आपल्याकडे बऱ्याच गोष्टी केल्या गेल्या बॅन करण्यासाठी, पण is banning is the answer? तर खरं सांगायला गेलं तर no, because it's still going on, it is still going on in the pockets. What needs to be changed, काय बदललं पाहिजे ते म्हणजे मेंटॅलिटी. आणि ती मेंटॅलिटी जी आहे ती बदलण्यासाठी संस्कार, ओपनली या गोष्टींबद्दल बोलणं, सेक्सच्या आजूबाजूला असलेलं हे मोठं टॅबू, त्याच्या बाजूला असलेलं कुंपण, त्याच्या बाजूला असलेलं हश हश, हे सगळं जे आहे ना हे तोडलं पाहिजे. जेव्हा तुमच्या डोक्यामध्ये या गोष्टींबद्दलची जी विचित्र हे आहे ना, क्युरिओसिटी जी आहे ना, ही ज्या वेळेला ॲड्रेस होईल ना, त्यावेळेला कदाचित हा प्रॉब्लेम जो आहे तो रिझॉल्व्ह करण्याची कुठेतरी शक्यता निर्माण होईल. अदरवाईज पॉर्न डेफिनेटली याच्यासाठी जरी हे असलं, म्हणजे कारणीभूत असलं, तरी सुद्धा त्याच्यावरती तोडगा काय याच्यावर मीही विचार करते.
माझा याच्यात एक छोटासा उपप्रश्न असा आहे की एकेकाळी आपोआपच तुम्ही मुळात कुमार अवस्था, प्रौढावस्थामध्ये जाताना तुम्हाला ॲक्सेस व्हायचा, तुमचे मित्र तुम्हाला व्हिडिओ टेप दाखवायचे आणि नंतर मग मोबाईल वगैरे आले. आज ॲडल्संट एजमध्ये, यंग टीनेज वयामध्ये आणि त्याच्याही आधी कदाचित पाचवीच्याही आधी तिसरी चौथीमध्ये तुमच्या मोबाईलमध्ये या क्लिप्स येत आहेत. या लोकांनी काय करायचं? म्हणजे मला हे मान्य आहे की फोन बघणं एखाद्याचा हा अधिकार पण आहे, मला कंटेंट बघायचा आहे, मी पैसे मोजतो, मला कंटेंट बघायचा आहे. त्या मुलांना की ज्यांना माहीत नाही काय आहे, त्यांच्यावर हे संस्कार होत आहेत, पॉनचे संस्कार, तिथे कुठेतरी आपल्याला नाही का ठेवता येणार पॅरामीटर की एवढ्या याच्या पिरियडच्या आधी पॉन बघणं या मोबाईलच्या त्या सर्व्हिसवरती त्याची जबाबदारी दिली जाईल किंवा त्याला बॅन केलं जाईल? आणि आता ते AI technologies पण आहेत.
कित्येक अशा गोष्टी आहेत की ज्या ऑलरेडी इम्प्लिमेंट केल्या गेलेल्या आहेत. ब्राउझर्सवरती चाइल्ड लॉक आहे, यूट्यूबसारख्या प्रसारमाध्यमांवरती चाइल्ड लॉक आहे. स्पेसिफिकली मुलांसाठी म्हणून त्याच्यासाठी कॉन्टेंट केला जातो, ते बाकीचा कॉन्टेंट बघू शकत नाही तिथपर्यंत पॅरामीटर्स लावलेले आहेत. प्रॉब्लेम इथे येतो ज्या वेळेला आई बाबा ॲक्टिव्हली मॉनिटर करत नाहीत मुलं काय बघतात ते, आणि दरवेळेला करूही शकत नाहीत बरेच वेळा, कारण it is a vast medium. तुम्ही मुलांच्या हातामध्ये फोन दिल्यानंतर तुम्ही जरा वेळासाठी बाजूला गेल्यानंतर मुलगा काय बघतोय हे आपण सांगू शकत नाही, आणि प्रत्येक गोष्टीवर तुम्ही हा पॅरामीटर लावू शकत नाही. ॲज I said it की though it is a problem, we still have to find a solution, and banning may not be a solution. Means education is the only way. That's what I feel. कारण तू कितीही बॅन केलंस ना तरी कुठला ना कुठला तरी हे शोधून, म्हणजे काय म्हणतात त्यातनं लूपहोल शोधून ती गोष्ट त्यांच्यापर्यंत पोहोचणारच आहे, त्या मुलांपर्यंत. आज तुमच्या स्वतःच्या घरातल्या मोबाईल आणि टॅबमधनं पोहोचली नाही तर परवा कोणाच्या तरी दुसऱ्याच्या मोबाईल आणि टॅबमधनं पोहोचणार आहे. पण म्हणून तुमची मुलं त्या गोष्टीला एक्सपोज होणारच नाहीये तसं धरून चालता येणार नाहीये.
एक याला जोडीचा मुद्दा, म्हणजे थोडा क्लिशे एका काही जणांना वाटू शकतो, पितृसत्ताक पद्धती आणि त्याच्यातून होणारे संस्कार. एक उदाहरण सांगतो. एका युरोपमधल्या एका बाईनं, स्त्रीनं भारतात येऊन या विषयावरती मोठा रिसर्च केला होता आणि ती रेपिस्टशी बोलली. त्यातल्या अनेकांना आपण काय केलं ते चुकच वाटत नव्हतं. त्या मुलीने माझा अपमान केला, मी रेप केला, किंवा हे केलं, मी रेप केला. आणि या सगळ्यामध्ये स्त्रीला कमी लेखणं किंवा ती it's like a second sex आहे असं मानणं आणि ते इनबिल्ट होणं like a part of hardware असं झाल्यामुळे त्यांनी ते केलं. तर आपल्या या जरा संस्कृतीकडे पण म्हणजे संस्कृती जेव्हा मी म्हणतो तेव्हा सरसकट सगळे आले, त्यामध्ये कोणते मी विशिष्ट जात धर्म नाही म्हणत आहे. तर त्याला वाटतं की या पॅट्रियार्कीचा पण मोठा रोल आहे या सगळ्या घटनांमध्ये?
नक्कीच आहे, नक्कीच आहे. आपण मुलांना काय करायचं ते शिकवतो, काय करायचं नाही ते बरेच वेळा शिकवत नाही. आणि एस्पेशली पेट्रियार्कीमध्ये की जिकडे तुला मोठं होऊन हे करायचंय, घर चालवायचंय, हे करायचंय, ते करायचंय, पण त्याच्या व्यतिरिक्त मुलांसमोर काय घडतंय ते काय बघ,
म्हणजे मुलीला पदर ढळू देऊ नकोस, बसताना मांडी घालू नकोस किंवा काय या गोष्टी जशा सांगितले काय करू नकोस जसं मुलींना सांगितलं जातं, त्याच्या मेरिट्समध्ये जायला नको, पण सांगितलं जातं. तसं पुरुषांना काय करू नकोस, तू स्पर्श करू नकोस, तुला अधिकार नाही डायरेक्ट कुणाला स्पर्श करण्याचा, सेक्सिस्ट कमेंट करण्याचा, हे नाही सांगितलं जात. You mean to say that?
नक्कीच नाही सांगितलं जात. मुलांना हेही नाही सांगितलं जात की कुठल्याही प्रकारचा कन्सेंट पहिला शिकवला जात नाही त्यांना. कुठल्याही प्रकारची बेसिकली एक तर पहिली गोष्ट की त्यांच्या समोर तुम्ही मोठी माणसं स्त्रियांबरोबर कसं वागतायत याच्यामधनं सुद्धा मुलं शिकत असतात. जर आईला कायम कमी लेखलं जात असेल तर बायकांना कमी लेखायचं असतं हे लहानपणीपासून हे केलं जात, स्कूलिंग होतं. त्याच्यामुळे या लहान लहान गोष्टी असतात, पण त्याचा खूप मोठा इम्पॅक्ट मोठं झाल्यानंतर त्या मुलाच्या बिहेवियरवरती दिसतो. त्याच्यामुळे हा नक्कीच प्रॉब्लेम आहे, पण हा इतका डीप रुटेड आहे की आपण कुठपासनं त्याचं उच्चाटन करायला सुरुवात करायची Prasanna? This is a huge challenge in front of this society forever. आणि आपण जोपर्यंत ॲड्रेस करत नाही की हा प्रॉब्लेम आहे, तोपर्यंत आपण हा प्रॉब्लेम रिझॉल्व्ह करूच शकणार नाही.
माझा शेवटचा प्रश्न आहे, थोडा नाजूक आहे, पर्सनल अशा अर्थाने की म्हणजे मला जे सोशल मीडियावर दिसतंय, अशा घटना सारख्या पाहून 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 तुला पुरुषांची किळस वाटायला लागली?
नाही.
तू पुरुषांकडे बघताना अरे या हाही जरा तसाच असणार असं व्हायला लागलंय, किळस वाटू लागली पुरुषांची?
नाही, खरं सांगायला गेलं तर नाही. कारण खरोखर तुम्ही ज्यावेळेला एखाद्या व्यक्तीला भेटता आणि त्यांच्याबरोबर हे करता, इंटरॅक्ट करता, त्यावेळेला तुम्हाला कळतं साधारणतः की कोण कुठल्या प्रकारचं असतं. सगळ्या लोकांना एका तागडीमध्ये तोलून चालत नाही, कारण तसं जग सरसकट ब्लॅक अँड व्हाईट नसतं. त्याच्यामुळे खरोखर सगळ्यांना एका तागडीत तोलू नये माझं म्हणणं आहे. पण हो, जरूर सजग राहावं, कारण कोणतरी त्याच्यामधला सुद्धा भेडिया असू शकतो आणि तुम्हाला त्या वेळेस लक्षात आलं पाहिजे. नाहीतर काय, फायनली आपल्याकडे लॉज नाही आहेत अजूनही जस्टिस द्यायला. त्यामुळे we only have to be careful, unfortunately.
Shalmali, धन्यवाद आणि आभार, तू वेळ काढलास आणि मी तुला अक्षरशः 11th आवरला अचानक सांगितलं आणि तू आलीस आणि वेळ दिलं, कारण तुला नंतर पुन्हा तुझ्या असाइनमेंटसाठी परत जायचं आहे. त्यासाठी खरंच बायोस्कोप मराठीशी बोलल्याबद्दल, मनमोकळेपणाने बोलल्याबद्दल thanks.
Thank you, thank you for.
Shalmali अतिशय उत्तम लेखिका आहे. ती थोडासा कंटाळा आळशी आहे जरा ती. तिने जर का लिहिलं तर ती उत्तम लिहू शकते. मी तिला म्हणालेलो आहे की तू ते करू शकतेस आणि आजच्या काळातल्या या मुलींनी, महिलांनी लिहिलं पाहिजे, या विषयांवरती बोल्ड ज्या काही मतं असेल ती मांडली पाहिजेत. आणि आपण आशा आहे की या इंटरव्ह्यूनंतर जरा तुला मी परत टोचन देतोय की जरा तू लिही, जरा हे विचार येऊन दे, जरा सोशल मीडियावर तरी मांड किमान, आणि नाही तर आम्हाला तरी व्हिडिओ करून देत जा या बाबतीतला. सो आशा आहे की तू अशाच प्रकारे एंगेज राहशील. बायोस्कोप मराठीबद्दल thanks. तर हा एपिसोड कसा वाटला तुम्हाला? गंभीर विषय आहे, थेट त्याची उत्तरं प्लस मायनस देता येत नाही, एक अधिक एक दोन अशी उत्तरं नाही आहेत, गुंतागुंतीची आहेत, पण समाज म्हणून बोललं तर पाहिजे, विषय डिस्कस केला पाहिजे, अधिक अधिक बोललं पाहिजे, स्त्रियांशी, पुरुषांनी, पुरुषांनी स्त्रियांशी, आपण एकमेकांशी. कसा वाटला एपिसोड जरूर सांगा कमेंट्समध्ये आणि पाहत राहा बायोस्कोप मराठी.